सक्षम आणि विकसित राष्ट्राच्या निर्मितीसाठी शिक्षणाला पर्याय नाही. त्या दृष्टीनं शिवाजी विद्यापीठानं गेल्या 63 वर्षात केलेली वाटचाल अत्यंत दिशादर्शक आहे, असे गौरव उद्गार जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांनी काढले. शिवाजी विद्यापीठाच्या 63व्या वर्धापन दिन समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या या समारंभाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी होते. प्रभारी कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव प्रमुख उपस्थित होत्या. कुलगुरू डॉक्टर माहेश्वरी यांनी आपल्या भाषणामध्ये शिक्षणाचं मानवी जीवनातील महत्त्व अनेक उदाहरणांसह अधोरेखित केलं. ते म्हणाले की उच्च शिक्षण व्यवस्थेकडून सर्वच घटकांच्या वाढत्या अपेक्षा आहेत. त्याचप्रमाणे शैक्षणिक उदासीनतेचंही वातावरण आहे. खाजगी आणि परदेशी विद्यापीठांचं आवाहन देखील आहे. अशा पेचातून मार्ग काढण्यासाठी अतिसूक्ष्म विश्लेषणाबरोबरच संवेदनशील आणि मूल्यवान नागरिक घडवण्याची जबाबदारी आपल्याला निभवावी लागणार. बुद्धिमत्ता विकसन करणारे शिक्षण, सूक्ष्म आणि सारासार विचार करणारे आणि मूल्यांची जाण असणारे विद्यार्थी घडवणारे शिक्षण, तसेच विविध कौशल्य प्रदान करणारे शिक्षण असे विद्यार्थ्यांचे चौफेर व्यक्तिमत्व घडवण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या बाबींसाठी सक्षम आहे. तथापि त्याची अंमलबजावणी तितक्याच प्रभावी आणि सक्षम पद्धतीने करण्याची जबाबदारी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्यावरती, पर्यायानं समाजावरती असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी शिक्षण क्षेत्रासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.